पाहुणे आणि बोल एक चाल एक, त्याच्या पुढचा ज्याच्या पाहू नये मुख. आमच्या आम्ही सगळे तसेच आहोत. बोलतो एकीकडे एक मोठं सांग, पण मात्र मागे नक्कट कोणी पाहिला तर आमच्याकडे बघत नाही कोणी. चला असू द्या, परंतु जो बोलतो तसं वागला पाहिजे, जसं वागलं तसं सगळ्याचा विचार केला पाहिजे. अन्यथा काय होते, काय होते ते दुसऱ्याच दुःख आपल्या माथी पडते. म्हणजे आपण आपलं वर्तन जर सुधारलं नाही तर आपल्यावर परिणाम होतो त्याचा. आम्ही म्हणतो आम्ही पुढारी आणि आम्ही जाऊ गवार, तर आमचे मग वंशज कसे होतील? गवार पुढारी होतील ना. मग आम्ही कसं राहायला पाहिजे? आता आम्ही सगळे इथं चांगले आहेत गणेशपूरचे, असं वाईट नको मानून घ्या. गणेशपूरचे सगळे लोक चांगले आहेत, सगळ्या मुली पण चांगल्या आहेत, सगळे मुलं पण चांगले आहेत. हा प्रार्थनेला येतात, भजन करतात, दिंडीला येतात, प्रभात फेरीला येतात आणि सगळे सहकार्य करतात. पण कोणा कोणा गावी असते खोड काढण्याची पद्धत, आणि हे खोड काढण्याच्या पद्धतीमुळे आमचा समूह तुटून जातो. म्हणून काला करताना कोणाचा हेवा द्यावा. आता काल्यामध्ये ह्या गोष्टी टाकल्या आहेत. नाथ महाराजांनी म्हटले 5 इंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय. कर्मेंद्रिय कोणतं काम करतात? उदरनिर्वाहासाठी कर्म करणं, काम करणं, रोजी करणं. पण हे ज्ञानेंद्रिय मोठे चतुर दिसत तर नाही, काम करताना पण काम करतात. तर कसे काम करतात? कानाकडे कोण लक्ष देते का? पण कान जाता जाता याच्या घरात काय चालू आहे तो असं ऐकून जाते. दोघं जण बसले असले कसं ऐकते काय म्हणते, माझ्याबद्दल तर नाही बोलत. जाता जाता डोळे डोळे आपले काम करतात. जिकडे पाहायचं तिकडे पाहणारच नाही, भलतीकडेच पाहायचं. तुकाराम महाराज त्यासाठी पण एक सूत्र सांगतात. आणि असे करताना मग ठेस लागली तर मात्र देवा बाबा मी काय करू तुला, मला एवढा मोठं नुकसान झाला, असं देवावर टाकून मोकळे होतात. म्हणून सर्वांनी आपल्या परीनं जागृत राहून कर्म करायला पाहिजे. कोणालाही दुःख होणार नाही असं वागायला पाहिजे. तुकडोजी महाराज आपल्या ओवीमध्ये म्हणतात, ग्रामगीतेमध्ये छानसा ओव्या सांगितल्या आहेत. आम्ही त्या थोडा वाचून आत्मसात करून त्या चिंतन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर नाही तर आमचा उपयोग काहीच नाही, आम्ही शेवटी पशु पशु राहिलो. माणूस पशु येऊन तिने आला, नराचा नारायण होणे त्याला, त्यासाठी संस्कार देऊनी सावरला, क्रमाप्रमाणे. आपल्या जीवनामध्ये संस्कार महत्वाचे आहेत आणि हे संस्कार वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे येत आहेत. आता तर काही तुम्हाला घरी कोणी विचारतही नाही. त्यांनी आपली पाटी उघडली तर संस्कार चालू असते, सकाळ संध्याकाळ. झोपताना बी असं असं पोरगा म्हणते, आई म्हणते माझा पोरगा अभ्यास करते, पण जाऊन काही बघत नाही, तो दुसऱ्याच अभ्यास चालू असते. पण सरकारने बी आता त्याच्यावर बंदी नाही आणली, तो वस्तू आपल्याला मोकळं करून दिलेला आहे. काऊन की सगळ्या गृहपाठ मोबाईलवर येत असतो. हे बघा ना, कानानं ऐकणं सोडून म्हणजे फोटोच काढतात ना, आपल्या फोटोची काही गरज नाही ना हो, कानानं.